परमार्थ सेवा, देशाची सेवा करण्याकरता पुढे आहे. एक पोरगा, त्या पोराचं नाव shubham mustapure नावाचं. बस थोडस अगदी थोडक्यात बोलतो. shubham mustapure नावाचा मुलगा देशासाठी जाण्याकरता निघाला आणि देशासाठी जाण्याकरता निघाल्याच्या नंतर, हे पोरांनो ऐका, इकडे लक्ष द्या, एका शूराची कथा सांगतोय तुम्हाला, एका वीराची कथा सांगतोय. परिस्थिती आड येत नाही पोरांनो, परिस्थिती कधी आड येत नसते. परमार्थ करण्याकरता गरिबी कधी आड येत नसते. परमार्थाचा श्रीमंताचा परमार्थ नाही. मग अरे परमार्थ हा तर भावातीत आहे. ज्याच्याजवळ भाव आहे त्याचा तेवढा मोठा देव आहे. हो, परमार्थ गरिबाने करायचा नाही, श्रीमंताने करायचा नाही. ज्याच्याजवळ भाव आहे ना त्यानं परमार्थ करायचा बाबा. हा ऐका ऐका, महाराज अत्यंत गरिबी आहे त्याच्या घरी आणि गरीब अवस्थेमध्ये तो जगत होता. shubham mustapure नाव त्या मुलाचं, छोटंसं वय आणि छोट्याशा वयामध्ये देशासाठी जाण्याकरता निघाला. आईने सांगितलं, लेका प्रचंड गरिबी रे आपल्या घरी, नाही जाता येणार देशाकरता. आई मला देशासाठी जायचंय. शुभम नाही जाता येणार बेटा. अरे शिलाईचं काम करते रे मी. ऐका जरा, ज्यांची कुणाची पोरं फौजमध्ये असेल ना त्यांना हे दुःख कळेल. ज्यांची मुलं देशासाठी जाण्यासाठी प्रयत्न करतायत, ज्यांची मुलं करिअर करतायत ना त्यांना माझं दुःख कळेल. गरिबी अवघड असते बाबा, माणसाला गरिबी शिकवत असते. गरिबी ज्याच्या जीवनात आहे ना त्याला फार कष्ट असतात. गरीब जो व्यक्ती असतो ना त्याच्या घरची परिस्थिती त्याला कधी सांगता येत नाही बाबा. गरीब तर गरीब असतात, पण भाग्यवान असतात ती लोक ज्यांच्या घरी गरिबी पण असते बाबा. का बोलतो मी असं, का म्हणता महाराज असं तुम्ही, याचं कारण आहे. वनवासाचे दिवस जातात बाबा, वनवासाचे दिवस जातात, सुवासाचे दिवस येण्याकरता सुद्धा सेवा लागते. ज्याने निरंतर सेवा केली भगवंताची, एक दिवस त्याचा सोन्याचा दिवस आल्याशिवाय राहत नाही, एवढं निश्चित आहे. महाराज गरिबी होती प्रचंड घरी, पण तरी सुद्धा शुभम सांगत होता, मा मला देशासाठी जायचंय, मला देशासाठी जायचंय. आणि शुभमनी ठरवलं देशासाठी जाण्याकरता. बाबा शिलाई मशनीचं काम करायची आई, पहिल्या भरतीला शुभम गेला तर आईनं त्या ठिकाणी काही शिवण काम केलं आणि त्याच्यानंतर ते पैसे घेतले आणि आपल्या लेकाला दिले. सकाळी सकाळी 4 वाजता पोरग ट्रेन पकडून त्या ठिकाणी पहिल्या भरतीला गेलं. आईनं सांगितलं होतं, लेका तुला जाऊ द्यायचं नाहीच म्हणते मी, पण तू हट्ट करतोय म्हणून मी तुला जाऊ देते, नको जाऊ शुभम, नको जाऊ. पण तरी त्या ठिकाणी शुभमने ऐकलं नाही. मुलगा गेला. तिथपर्यंत गेल्याच्या नंतर पहिल्याच भरतीमध्ये त्या ठिकाणी पोराचा नंबर लागला. सांगू द्या मला पुढे, घरी लेटर आलं आई, आणि लेटर आल्याच्या नंतर आईला कळालं की पोराचं जॉईनिंग झालं. तुझा हट्ट होता म्हणून पाठवलं होतं, पण जॉईनिंग झालं, आता मी तुला जाऊ देणार नाही. का? अरे लोक शहीद होतात रे, सीमेवरती गोळ्या लागतात त्यांना, पण मी तुला जाऊ देणार नाही लेका. त्यावेळेला मुलाने दिलेलं उत्तर फार सुंदर आहे, मा मरण यायचं असेल तर कुठे पण येणार आहे. हा शुभम जर तिरंग्यामध्ये घरी आला ना तर सौभाग्य समज आई तुझं, देशासाठी तुझं लेकरू शहीद होईल ना तेव्हा तू वीर माता असेल आणि मा मी वीर शहीद जवान असेल. अरे नको बोलू अपशब्द असे शुभम. शुभमचं शेवटचं वाक्य आहे, मी रचलेली कहाणी सांगत नाही, जीवनात ज्यांनी परमार्थ केला आणि ज्यांनी देशसेवा केली त्या वीराची कथा आहे. त्याची आई आपल्या मुलाखतीत सांगताना सांगते, यूट्यूबला जा, वीर माता shubham mustapure यांच्या आईचं नाव टाका, आपल्याला सगळी कथा त्या ठिकाणी यूट्यूबवरती पाहायला मिळेल. मायबाप, ज्या वेळेला मी त्या ठिकाणी प्रथम पुण्यस्मरणासाठी त्यांच्या घरी गेलो कीर्तनाकरता, पहिल्या वेळेला आईला ज्या वेळेला भेटायला गेलो त्यावेळेला आईनं मला सांगायला सुरुवात केली, महाराज माझं लेकरू अशा पद्धतीत होतं की त्याला फक्त देशाची सेवा करायची होती. किती जिद्द होती माझ्या लेकाची. काय झालं ग आई, मा मा का झालं ग आई असं, मा तू रडू नको असं मी त्या आईला सांगतोय. तेवढ्यामध्ये ती आई मला म्हणते, महाराज का असं घडलंय, माझं लेकरू देशासाठी शहीद झालं, असं का घडलं महाराज? मी आईला सांगितलं, मा त्यांची जर जिद्द होती तर ते देशासाठीच गेले. मा अगं अभिमानानं अभिमान भरीत असं दुःख आहे तुझं, अभिमान अभिमान असला पाहिजे. एका बाजूला अभिमान आहे महाराज आणि एका बाजूला दुःख आहे, पण माझ्या लेकरू गेल्याचं दुःख फक्त मलाच माहिती आहे. सांगू द्या मला, बोलू द्या मला स्पष्ट. शुभमची आई सांगते, माझी शपथ घेतली त्यांना भारत मातेचं रक्षण करण्याकरता आणि सांगितलं, मा जशी तू मला प्रिय आहे तशी माझी भारत माता मला प्रिय आहे. आणि मा मी तुझी शपथ घेऊन सांगतो, आलात आलो तर तुझा आणि गेलो ना तर मी त्या आईचा. मा मला आजपासून दोन माता आहेत, तू जन्मदाती आणि माझी भारत माता माझी आई आहे, आता माझी दुसरी आई आहे. दोन आई, दोन आई. हो, सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ, ओ माँ सबसे बड़ी है माँ पगले, सबसे बड़ी है माँ.
सबसे बड़ी
अंतकाळेच्या वेळेला भारत मातेला प्रिय झालेला शुभम, पण बोलू द्या मला पोरांनो, तुम्हाला भारताची सेवा नाही करता आली तरी चालेल, दोन आईची सेवा करा. एक भारत मातेची, दोन आपल्या घरातल्या जन्मदाते आईची. दोन सेवा जर आपल्या जीवनात असेल ना तर झालंय माझं कीर्तन आज. देशाच्या सेवेकरता जाण्याचा जर त्या ठिकाणी योग आला तर देशासाठी जा, पण आई अजूनही वाट पाहते. वेडी झाली ती आई, पागल झाली ती आई, अजून सुद्धा त्या ठिकाणी वाट पाहते. पण मग ज्या वेळेला आम्ही विचारतो त्यावेळेला ती सांगते, तो तर त्याच्या आईच्या कुशीत आहे, माझं लेकरू गेलं नाही, मग माझा शुभम गेला नाही, पागल झाली ती आई, वेडी झाली ती आई, पण लेकराला जिवंत समजते आणि रोज फोटोला नैवेद्य दाखवते. मी माझ्या मनचं बोलत नाही मार्तंड महाराज, ज्यावेळेला आपण जाल त्यांच्या घरी, स्मारक बांधलंय आईनी आणि पोराला पुतळ्यात उभं केलंय.
अरे माणसं देव होतात गारखेडाकर. ज्याच्या जीवनात सेवा आहे ना त्याला या जीवनात उरता येतं रे, कीर्तिरूपानं उरता येतं. अशी काहीतरी कीर्ती करा. आई सुद्धा म्हटली पाहिजे, माझी कूस माझ्या लेकानं पवित्र केली. अशी काहीतरी कीर्ती करा लेकानो, काहीतरी करा. देशाला गरज आहे तुमची, गरज आहे तुमची, गरज आहे. आपण त्या ठिकाणी व्यसन करून आपलं शरीर बर्बाद करू नका. अरे आपले शरीर बर्बाद करत असाल तर निश्चित त्या आईचं त्या ठिकाणी काय काय त्या ठिकाणी अंतकरण म्हणत असेल. महाराज आईचा विचार करा, देशाचा विचार करा. आई सांगते, महाराज माझा पोरगा गेला नाही, मग जिवंत आहे हो, म्हणून मी त्याला रोज घास भरवते आणि त्याला दिल्याशिवाय मी जेवत नाही. पुतळ्याला रोज आई नैवेद्य वाहते आणि नंतर जेवण करते. सांगू द्या मला, पुतळ्यापासून आई सुख घेते लेकराचं. सांगू द्या मला, अरे काही पोरं अशी आहेत जिवंतपणी पुतळे झालेले आहेत, पण मायबापाला सुख नाही, मग मायबापाला त्यांच्यापासून त्रास आहे. मला बोलू द्या, अशी मुलं काय कामाची आहे, काय कामाची आहे. अरे पुतळा जरी झालं ना माणूस, तरी जगाने आपल्याकडे देव म्हणून पाहिलं पाहिजे. उच्च भाव आहे थोडासा, माणूस गेल्याच्या नंतर सुद्धा उच्च भाव थोडासा माणसं उरली पाहिजे. सेवा जीवनात ठेवा. ज्याच्या जीवनात खरी सेवा आहे ना त्याच्या जीवनामधला परमार्थ आहे. तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. म्हणून आईची सेवा करा, एक देशाची, एक घरच्या आईची, माता पित्यांची सेवा करा. ज्याच्या जीवनात माता पित्यांची सेवा आहे त्याचं जीवन कृतार्थ आहे. नेहमी म्हणतो आपण, आई माझी मायेचा सागर म्हणतो की नाही? पण आपण तो भाव ऐकत नाही. हो तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है ओ मा, ओ दोन आई, दोन आई आज घेऊन जा घरी. एक भारत माता आणि दोन आपल्या घरातली आई, माता पिता, बास यांची जीवनामध्ये सेवा घडू द्या. सर्व तीर्थ त्या ठिकाणी आपल्या जवळ लोटांगण घातल्याशिवाय राहणार नाही. लांबलेल्या वाणीला पूर्णविराम देताना एकदा आपल्या माता पित्याची आठवण आणि त्या देशाच्या जवानांची आठवण जे गेलेत त्यांच्यासाठी. हे मेरे वतन के लोगो, एवढी थंडी पडली आता गारखेडाकर, या थंडीमध्ये सुद्धा देशाचा जवान तिथं उभा आहे आपल्या करता, छातीचा कोट करून उभा आहे, छातीचा कोट. आणि पहिली बंदूक त्या ठिकाणी पहिली गोळी झेलायला त्या ठिकाणी तयार आहे, तयार आहे तो देशाचा सैनिक. ओ तुम खूब लगावो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा दो तिरंगा प्यारा, रे पर्वत भूलो सीमा पर, वीरों ने है गवाई, कुछ याद उन्हें भी कर लो, कुछ याद उन्हें भी
कर लो.
कुणी माना अथवा मानू नका, एकमेव महाराष्ट्रातला मी असा एक कीर्तनकार आहे, या देशाच्या सैनिकाला मी देव मानतो. कोणी माना अथवा मानू नका, ते आमच्याकरता देवच आहेत. तिथे उभे आहेत. पोरांचे फोन येतात. माझा स्वतःचा बंधू आहे, माझा स्वतःचा बंधू आहे. मला सकाळी फोन आला, का रे दादा काय करतोय? दादा बर्फ पडतंय आणि बर्फात उभा आहे. मी त्याच्याकडं पाहिलं आणि माझे डोळे भरून आले. मी म्हटलं, दादा जर एवढी ड्युटी जर तुला अवघड असेल, आपल्या मंगेशचा फोन आला होता मामा, आणि मंगेशने सांगितलं, दादा ड्युटी एवढी जरी अवघड असली ना, सकाळ झाली आहे पण सकाळपासून इथे उभा आहे, मी त्या ठिकाणी नाश्ता केला नाही, अजून जेवण नाही, 12 वाजले होते साधारण. देशाचा जवान उपवाशी पोटी देशाची रक्षणाची सेवा करतो. सांगा ना मला, या देशाचा माणूस तिथे जाऊन आपल्याकरता देवदूताप्रमाणे काम करतो, या देशाचा जवान आपल्याकरता देवदूत आहे का नाही? अरे देशाकरता जाण्याकरता पोरं मरण्याकरता तयार आहेत आपल्याकरता, देशाची पहिलं संकट झेलायला तयार.